कुसडगावला त्यांनी भाषण केलं. काय भाषण केलं? म्हणला मी कुणाला बी भिडतो, भेट नाही मी कुणाला बी भिडतो. आज काय म्हणतोय? राम शिंदेकडे गुंडाच्या टोळ्या आता, ह्यांच्याकडे गुंडच वाढत. अरे कुणाला बी भिडतो तर असा मग हिजड्यावानी का बोलतो? बोल ना मर्दासारखा, तुझ्याकडे गुंड आहे तर भिडेल मी.
एवढा टाळ्या बाद झाल्या.
तुमच्याकडून सगळ्याची सगळ्या मताची अपेक्षा आहे. हा लफंगा तिकडून येऊन मत मागायला लागला. आपला भूमिपुत्र आहे, तो आणलेला कोंबडा तुम्हाला मत मागतोय आणि काही सांगतो. अरे त्याला काय मत द्यायचं? आपला भूमिपुत्राला द्या. आणि भूमिपुत्र विरुद्ध लफंगा. लफंगा म्हणजे देवापुढे गेला का आपल्या खिशातून शेंगदाणा काढतो आणि देवापुढे मांडतो आणि देवापुढचा नारळ उचलतो आणि घरी घेऊन जातो, त्याला लफंगा म्हणायचं.